लेखेव वर्धिष्ण विष्णु वंदिता, प्रतीपचंद्र लेखेव वर्धिष्ण विष्णु वंदिता, शहासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. मुद्रा शिव छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे समुद्रा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज आहे. सह्याद्री ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवघरात ज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या खुशीतून स्वराज्याचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या म्हणजे राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजी राजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं केवळ रक्षणच नाही केलं, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहा पटीने वाढवलं. म्हणून म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. म्हणूनच तर म्हणते, नाचू कीर्तनाच्या रंगीत ज्ञानदीप लावू जगी, या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत तुकोबाराय. शब्द हे शस्त्र समजून विद्या बुद्धीच्या अभंगातून समाज प्रबोधनाचे कार्य करणारे संत नामदेवराय. दिवसभर हातात खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचं आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचं डोकं स्वच्छ करायचं, असं काम ज्यांनी केलं ते संत गाडगे बाबा. शिक्षणाची गंगा गोरगरिबांच्या घरापर्यंत पोहोचवणारे डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील. मुलींना खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं, माझ्यासारखी एक सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, त्या म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि त्यांचे पती महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी प्रदान केलेल्या राज्यघटनेच्या जोरावरती आज साऱ्या देशाचा कारभार चालतोय, ते म्हणजेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रथमतः मी या सर्व महामानवांना अभिवादन करते. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही हो, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, असतात असे काही क्षण जे विसरता सुद्धा येत नाही. आणि असाच आहे आजचा हा क्षण. आजच्याच दिवशी सोळाव्या शतकात एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. इतक्यातच सह्याद्रीच्या कुशीतून एक आरोळी दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारे आम्ही असे जन्मले ना कोठे, इतिहास घडवणारे आम्ही असे जन्मले ना कोठे, झुकविली त्या हिमालया पुसतो आम्ही शिवराया, सहन होणार नाही स्वराज्याची फरेब, जातीमंत हृदयात आमच्या झळकतात आऊसाहेब. विसरलो काय त्या लाखो मावळ्यांचे बलिदान, शंभूराजे आठवले की डोळ्यातील अश्रू आपोआपच ढळतात. जिथे पडती पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, मोडेल पण वाकणार नाही मराठा, मोडेल पण वाकणार नाही मराठा. तर मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला, मराठा नेमकं म्हणायचं तरी कोणाला? आम्हीच एक विशिष्ट प्रकारची जात अपेक्षित करतो. जो मरेल पण शेवटपर्यंत मागे हटणार नाही तोच खरा मराठा, मग तो कुठल्या जातीचा असू द्या किंवा कुठल्या धर्माचा असू द्या. आज आपण या ठिकाणी शिवजयंती साजरी करतोय. शिवजयंती का साजरी करावी, शिवजयंती कशी साजरी करावी, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अहो, जयंत्या सर्वांच्या साजऱ्या होतात का हो? आपण मेल्यावर आपल्या पण जयंत्या साजऱ्या होणार आहेत का? तर जी व्यक्ती रयतेसाठी जनतेसाठी जगली ना, त्याच व्यक्तीच्या जयंत्या साजऱ्या होतात.
आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि याच गुलामीच्या काळात एक क्रूर सौदामिनी कडाडली, तिच्यात उदरीत शिवराय नामक झंझावात जन्मले आणि छत्रपती बनून स्वराज्याचे तारणहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्या काळचे मावळे एकनिष्ठ होते. आजच्या मावळ्यांची काय परिस्थिती आहे हो? डॉक्टर बाबासाहेब फार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फार सुंदर शब्दात सांगतात, लाज गरिबीची बाळगू नका तर लाज दुर्गुणांची बाळगा. आपल्यामध्ये जे काही दुर्गुण असतील ना ते काढून टाकले पाहिजेत आणि राष्ट्रहित जपले पाहिजे. शिवाजी महाराज निर्व्यसनी होते म्हणून ते प्रत्येक ठिकाणी यशस्वी झाले. आजच्या मावळ्यांनी काय आदर्श घेतला हो त्यांचा? आजकालची बहुतांश तरुण कार्टी थर्टी फर्स्टच्या रात्री गड किल्ल्यांच्या पायथ्याशी दरडीपानाने जर का पार्टी करत असतील तर त्यांची घरटी सुरक्षित राहतील का हो? हाही एक महत्वाचा प्रश्न आहे. अहो, शिवरायांनी अनेक गड किल्ले जिंकले, अनेक लढाया जिंकल्या म्हणून ते युक्तीत झाले असं नाही. तर शिवरायांनी या देशात सरंजामशाहीवर पहिली तोफ टाकली. तर सरंजामशाही म्हणजे नेमकं काय हो? तर सरंजामशाही म्हणजे तो ग्रुप त्या काळात अत्याचारांचा डोंगर, स्त्रियांना ओरबडण्याचा साक्षात कहर, प्रजा कोणाच्या गणनेत नव्हती, माणसं म्हणजे उदाखालची गाढव होती. आणि अशा या काळात शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. आणि आपण त्याचे नाव कुठे दिले हो? बिड्यांच्या पाकिटांना, सिगारेटांच्या बंडलांना. एक कवी फार सुंदर शब्दात सांगतात, आज या महाराष्ट्राच्या अस्मितेच्या नावाने शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचे नाव बिड्यांच्या पाकिटांना, सिगारेटांच्या बंडलांना दिले जात असेल तर त्यांना विरोध करायचा तरी कसा? कारण ते बिड्याफेके आहेत ना, आणि जे पक्के विरोध करणारे असतात ना तेच बिड्याफेके असतात. ही तर फार मोठी शोकांतिका आहे. अहो, आज साडेतीनशे वर्ष झाली तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. असं वाटतं भले पहाटे उठावं, रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या अंतकरणातून या काळजातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, सांगावं, विचारावं, राजा कशी चालवली हो तुम्ही बलाढ्य धरण तलवार? आज हा तुमचा मावळा साधा चहाचा कप उचलताना थरथर कापतोय. राजा तुम्ही स्वराज्य वेडे होतात, राज्य वेडे होतात, आज हा तुमचा मावळा साधी पाण्याची तहान कशी विहीर खोदून घालवतोय. कशी सांभाळत तुम्ही एवढी मोठी प्रजा आणि जिजाऊ मासाहेबांची आन? आज हा तुमचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमचा होतो एक चौकोन, मग चौकोनातले जातात दोन, उरलेल्यांना आधार कोण? अशी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्राची झाली आहे. रायगडांच्या भिंतींवर भ्रूण मेल्यासारखा वास येतो. एकतीस डिसेंबरला तुमचा हा मावळा कसा नशेत झिलतोय. महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, महाराज रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी, तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मढी, तुम्ही नसतात तर सडली असती हिंदूंची मढी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याचे कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवाऱ्याचे कळस, तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस, तुम्ही नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस. जिजाऊने जसे संस्कार शिवरायांवरती केले तसे आपली माय लेकरांवर करत नाही. म्हणून कोणी मन तोडले की कर आत्महत्या, पेपर अवघड गेला की कर आत्महत्या, टेन्शन आलं की कर आत्महत्या, बायकोने त्रास दिला की कर आत्महत्या, नवऱ्याने छळलं की कर आत्महत्या. अहो आज झाले काय प्रत्येक पिढीला कित्येक मुला मुली पुरुष महिला एका कारणाने आत्महत्या करत आहेत. शिवरायांवरती पण अनेक संकट आली, पण मनात विचार आला नाही की आत्महत्या करावी म्हणून. शिवराय कोणाला दोष देत बसले नाही. राजा रडत बसले नाही, कोणाला दोष देत बसले नाही, तर राजा प्रत्येक संकटातून शिकले, प्रत्येक संकटातून वाटा शोधल्या आणि हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. माझ्या मित्रांनो, अनेक दरबारात नाच गाण्यांची शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाच गाणी झाली नाही. प्रत्येक परिस्थितीला माता आणि भगिनींचा दर्जा दिला गेला. म्हणून म्हणतात ना, ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानाने स्मरणार. थोडक्यात एवढंच सांगावेसे वाटते, महाराजांचं जर नाव हातावर कोरायचं असेल ना तर त्या हाताने कुठलं नैतिक काम होणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं जर लॉकेट गळ्यात घालायचं असेल ना तर आपलं वर्तन चुकीचं असणार नाही याची काळजी घ्या. महाराजांचं जर शर्ट अंगात घालायचं असेल ना तर तो शर्ट घालून कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाणार नाही याची काळजी घ्या. आणि महाराजांचं जर नाव तोंडात घ्यायचं असेल ना तर आपले तोंडात कुठले व्यसनी पदार्थ असणार नाही याची काळजी घ्या. शेवटी एवढंच सांगेन, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, रयतेच्या पायी तो जन्मभर झिजला, लक्षणार्थ जयाच्या गड कोटी तो वसला, मानवतेच्या दयेपुढे तो काळही झिजला, असा एक शिवसूर्य रायगडी निजला, रायगडी निजला. सर्वांनी सोबत घोषणा करायची आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. आज या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार व्यक्त करते. जय जिजाऊ, जय शिवराय.